सोमनाथ सूर्यवंशी मृत्यू प्रकरणी दर्यापूरमध्ये निदर्शने. परभणी शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकाजवळील संविधान प्रतिकृतीची विटंबना करण्यात आली होती. त्यानंतर परभणी शहरात दगडफेक, जाळपोळ करण्यात आली होती. यात सहभागी झाल्यामुळे सोमनाथ सूर्यवंशी या युवकाला पोलिसांनी अटक केली होती. शहरात दगडफेक, जाळपोळ केल्याप्रकरणी युवकाला अटक, मात्र न्यायालयीन कोठडीत असताना सोमनाथ सूर्यवंशी यांचा मृत्यू झाला. त्यानंतर आज आंबेडकर अनुयायांनी महाराष्ट्र बंदची हाक दिली होती. त्यामुळे सोमनाथ सूर्यवंशी या युवकाच्या समर्थनात आज छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे तीव्र स्वरूपात घोषणा देत निदर्शने करून शहरात बसस्टँड चौकात आंबेडकरी अनुयायी व सर्व राजकीय पक्षाच्या वतीने तीव्र निदर्शने करत परभणी पोलिसांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करीत निषेध आंदोलन करण्यात आले आहे. आंदोलन करतेवेळी रामेश्वर इंगळे, ॲडव्होकेट विद्यासागर वानखडे, हरिदास खडे, अंकुश कावटकर, अनिल गवई, निलेश पारडे, शरद आठवले, दीपक बागडे, दादाराव इंगळे, दीपक गवई, दिलीप गवई, चंदू रायबोले, अजय रवी वानखडे, संजय चव्हाण यावेळी आंदोलनात सहभागी होते. वऱ्हाड माझा न्यूजकरिता रवी नवलकर, दर्यापूर.
सोमनाथ सूर्यवंशी अमर रहे, अमर. सोमनाथ सूर्यवंशी अमर रहे. पोलीस प्रशासनाचा.
नाही आणलं नाही. हो, आहे आहे, दोन मिनिट.